नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? मी आशा करतो आपण सर्वजण ठीक असाल. मित्रांनो, माझं नाव सुनील आहे आणि हा माझा ब्लॉग आहे आणि या ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे, अभिनंदन आहे. मित्रांनो, मी आता वाराणसीमध्ये आहे, काशीमध्ये आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता ही गंगा नदी आहे आणि गंगा नदीच्या काठावरती सध्या मी उभा आहे. तर मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी थोडक्यामध्ये आपण वाराणसी टूर करणार आहोत. तर मित्रांनो, चला कोणताही उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया आणि ही वाराणसी काशी बघूया. तर मित्रांनो, समोर बघता आपण ही आहे वाराणसी आणि या गंगा नदीच्या काठावरती भरपूर घाटं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि यावेळेस बघा, आता संध्याकाळच्या टायमाला बघा किती छान दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. हे समोर काही बोटी वगैरे, इकडं समोर बघा हा मोठा जहाज आहे आणि इकडं काही लोक स्नान वगैरे करू लागले बघा. आणि इकडं समोर बघा ते मोठा जहाज आहे, काय बोलतात त्याला ते. तर असं वातावरण या ठिकाणी बघा. आणि इकडं वाराणसी, इकडं काही हॉटेल वगैरे आणि तिकडं समोर पण एक घाट आहे बघा. आणि आपण थोडं आउटसाईडला आलेलो आहे आणि या नदीच्या पलीकडच्या साईडला बघा तिकडं मो मोकळं पटांगण आहे. आणि इथं सुरुवातीलाच बघा एक नंबरचा हा अस्सी घाट आहे. अस्सी घाट होतो चालू होतो या ठिकाणून आणि तसं समोर चालत चालत गेलं ते सगळे घाट आहे, भरपूर घाटं बनलेलं आहे आणि चार पाच किलोमीटर सगळा भाग हा घाटाना व्यापलेला आहे बघा. तर चला आता आपण आपण इकडं समोर जाऊन बघू काय परिस्थिती आहे काय नाही. तर मित्रांनो, आपण आता घाटाकडे चाललो बघा आणि अस्सी घाटासमोर आपण आहोत. अस्सी घाट म्हणून एक घाट आहे या ठिकाणी, त्याच्या समोरच आपण आहोत. आणि बघा तुम्ही इथं नदीमध्ये किती बोटा जहाज उभा आहे आणि भरपूर बोटी या नदीमध्ये बघा. आणि सगळ्या बोटीच बोटी आपल्याला जिकडं तिकडं पाहायला मिळतात. आणि आता ही पहा एक समोरून एक बोट आली बघा, फुल आहे, भरपूर लोक त्यामध्ये बसलेले आणि लाईव्ह जॅकेट त्यांनी घातलेले बघा. हे बघा, इकडून एक भरून आली, ही एक टीमच मोठी टीमच आहे दिंडीची बघा. आणि इकडं समोर बघा काही घाट वगैरे दिसते बघा, खूप छान घाट बनलेले या ठिकाणी.
अ, कचरा खूप झालेला आहे बघा, लय घाण केलेली लोकांनी. तर इकडं समोर बघा लोक स्नान करू लागले. आता आपण थोडं वर जाऊ. पलीकडच्या साईडला पण लोक गेलेले बघा स्नान करण्यासाठी. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा किती छान दृश्य आपल्याला आता संध्याकाळच्या टायमाला पाहायला मिळतं बघा. आता लाईट वगैरे लावू लागले, भारी वातावरण होईल या ठिकाणी संध्याकाळच्या टायमाला. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा किती बोटी आहे आणि इथून काशी विश्वनाथ मंदिराकडे ते घेऊन जातात आपल्याला. तर मित्रांनो, हा समोर दिसतो बघा हा अस्सी घाट आहे आणि असे लाईनींना घाटं बनलेले आहे बघा आणि वेगवेगळे नावं दिलेले आहे त्या घाटांना. तर बघू शकता संध्याकाळच्या टायमाला किती छान वातावरण, किती छान दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं बघा. तर मित्रांनो, समोर बघा तो मंदिर दिसतं ते अस्सी घाट आहे आणि इकडं पण बघा हे असे घाट बनवलेले आहे. गंगामल घाट समोर बघा आणि इकडं समोर बघा हा रिवा घाट आहे आणि इकडं समोरच तुलसी घाट आहे. असे नंबरशीर लाईनीने घाट बनवलेले बघा. तर मित्रांनो, हा बघा समोर मोठा जहाज आला होता, सुरुवातीला बघितला होता आपण.
पहा किती छान दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं बघा वाराणसीमध्ये. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही किती बोटी आहे. आपल्याला बोटी बघायच्या असेल तर आपण वाराणसीमध्ये येऊ शकतो बघा. आणि या सगळ्या बोटी अशा जात्या घाटाशा जरून जातात बघा आणि येताना पलीकडून येतात. येणाऱ्या बोटी बघा पलीकडच्या साईडनं आहे आणि जाणाऱ्या अलीकडच्या साईडला आहे. आणि इथं पोरं आंघोळी करू लागली. आणि इथं घाट आहे बघा, माता आनंदमयी घाट.